शहरातील मोकाट जनावरांवर नियंत्रणासाठी अंतर्गत बैठक आयोजित करण्यात आली होती.
सोलापूर शहरातील रस्त्यांवर फिरणारी मोकाट जनावरं नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मोठा धोका ठरत असून विशेषतः वयोवृद्ध, गरोदर माता, लहान मुलं व दिव्यांग व्यक्तींना याचा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या जनावरांमुळे अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन सोलापूर महानगरपालिका आयुक्त व शहर आपत्ती व्यवस्थापन समितीचे प्रमुख डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार आदेश पारित केले होते. या आदेशानुसार महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागामार्फत अशा मोकाट जनावरांना पकडून त्यांना महानगरपालिका परिसरातील अधिकृत गोशाळेमध्ये कायमस्वरूपी ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या आदेशाच्या अंमलबजावणीकरता दिनांक 11 जुलै 2025 रोजी सोलापूर महानगरपालिकेमध्ये संबंधित विभागांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर दिनांक 8 सप्टेंबर रोजी दुसरी बैठक घेण्यात आली. या बैठकीस विविध समाजाचे प्रतिनिधी, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी व स्थानिक पत्रकार सहभागी झाले होते. या बैठकीत जनावरांच्या बंदोबस्तासाठी आवश्यक त्या कायद्यांची माहिती, अंमलबजावणी प्रक्रिया आणि सर्व संबंधितांनी सहकार्य कसं करावं याबाबतची सविस्तर चर्चा झाली. मोकाट जनावरं रस्त्यावर आढळल्यास त्यांना लगेच पकडून गोशाळेमध्ये हलवण्यात येणार असून जनावरं मुद्दाम सोडणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. या बैठकीस तपन डंके, नियंत्रण अधिकारी, शिवाजी राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, जेलरोड पोलीस ठाणे, सतीश दावणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, फौजदार चौडी पोलीस स्टेशन, किरण बनसोडे, वरिष्ठ पत्रकार, दैनिक तरुण भारत, विजयकुमार पिसे, वरिष्ठ संपादक, सहमंत्री विश्व हिंदू परिषद, राहुल पावले, देविदास मेटकरी, मनोज सोलसे, लखन अंजेखाने, संतोष गायकवाड, श्रीकांत देडे, शिवबा शहापूरकर, महादेव शेरखाने आदी उपस्थित होते. शहरातील मोकाट जनावरं रस्त्यावर सोडू नयेत व सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महापालिकेस सहकार्य करावं आणि प्रत्येक गोवंश यांना इयर टॅगिंग करावं असं आवाहन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरवासियांना केलं आहे.